आज सिल्लोडमध्ये शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन करत शासनाविरोधात संताप व्यक्त केला आहे. बराच वेळ वाहतूक ठप्प झाली होती. मोठ्या संख्येने शेतकरी रस्त्यावर उतरल्यामुळे सिल्लोड शहर आणि परिसरात वाहतूक विस्कळीत झाली. या आंदोलनात शेतकरी पुत्र पवन शिंदे, नारायण लोखंडे, विकास जाधव, राहुल ताठे यांच्यासह हजारो शेतकरी उपस्थित होते. रविराज साबळे यांनी शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की शेतकऱ्यांचा हक्क मिळेपर्यंत संघर्ष सुरूच राहणार. दरम्यान सरपंच मंगेश साबळे यांच्या आमरण उपोषण सलग सुरू आहे. सरकारकडून अजूनही ठोस निर्णय न झाल्याने शेतकऱ्यांचा रोष वाढत चालला आहे. आजचा रस्ता रोको आंदोलनामुळे या लढ्याला अधिक धार आली असून शेतकरी वर्गाची नाराजी प्रकर्षाने दिसून आली.
दादा, या ठिकाणी तुम्ही, नाही, नाही, बोला, बोला, काय अडचण, बोला, बोला, काय अडचण नाही, बोला, बोला. नाही, चालतो मी, चालतो, बोला, बोला.
जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा. तिथेच द्या, तिथेच द्या, बॅट, बॅट तिथेच द्या.
अरे बाबांनो, ढकलू नका मला. काय बोलायचंय सांगा, काय बोलू?
आज तुम्ही या ठिकाणी आलात ना, या ठिकाणी मंगेश भाऊ साबळेंच्या
सर्व ऐका ना, सर्वप्रथम झाकण झुल्या सरकारचा जाहीर निषेध. यांना शेतकऱ्यांचं काही पडलं नाहीये. आज मंगेश दादा 6 दिवस झालं उपोषणाला आहे, नाकातून रक्त येत आहे, पण हे सुट्टी घेऊन पळून गेला इथला कलेक्टर. पालकमंत्री आरेरावीची उत्तरं देत आहेत, तुम्ही बसा म्हणतायत, ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यावर विचार नाही केला तर ह्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी काय करेल तुम्हाला समजणार पण नाही, एवढं नक्कीच लक्षात घ्या.